नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहताय S L nine news. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. आज गौरी महालक्ष्मीची पूजा संभाजीनगर येथे सालाबादप्रमाणे चिरंजीव कुणाल सोनवणे यांच्या नवसानिमित्त सोनवणे परिवारामध्ये गौरीचं आगमन होतं. या आगमनासाठी सोनवणे परिवारामधील सर्व नातलग त्यांच्या निवासस्थानी अतिशय थाटामाटामध्ये गौरीचं सुंदर असं डेकोरेशन करून तसेच सर्व गौरीपुढे सर्व कडधान्य, फळे, दिवा, अगरबत्ती अशा सर्व वस्तू ठेवून गौरीची मानवता केली जाते. त्यावेळी गौरीची पूजा केली जाते. सर्व नातेवाईकांकडून आरती आणि पूजा केली जाते. गौरीच्या पूजनासाठी उपस्थित शोभा सोनवणे, कुणाल सोनवणे, पल्लवी सुकासे, वाल्मिक सोनवणे, अनंत सुकासे, शारदा लोहकरे, वैशाली लोहकरे, प्रमोद ठेंगडे, कांदा सुकासे, कल्याणी नरोडे, अनिता सोनवणे, योगिता सोनवणे, भाग्यश्री ठेंगडे, श्रावणी ठेंगडे, रेणुका काळे, मंगल काळे आदी महिला गौरीच्या पूजनासाठी उपस्थित होते. S L nine Marathi news Sambhajinagar, Sharad Lohkare Patil.
पाहुणे पाहुणे नाही आले का? काही पाहुणे नाही आले?
त्यांना ना नेमकी रात्री गाडी बुकिंग झाली.
बरं.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित माळा तुझ गौरी कुमरा चंदनाची मोठी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सरळ वंदना दास रामाचा वाटपारी चरणा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी
विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीगंध निळा ऐसा शंकर शोभे उंबावला.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ सुवर मुनी जन योगी समाधानी. जय देव जय देव जय श्री गुरु स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरी ओ सीता. जय देव जय देव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय
भावार्थी ओवाळू तुझ गोपुर गौरा, जय देव जय देव. नारी पंचांगन गण मोहन मुजगन सुतकारी.